भारुडाचं नाव आहे की बऱ्याच राक्षसांना गर्व होतो आणि ती गर्वाची बाधा होत असते. आपण जी सेवा चाकरी करतो त्याच्यामध्ये अजिबात माणसांना राग नसावा. जरी समोरचा माणूस काही बोलला तर तिथे अर्पण करायचं, बाबा तू बघ रे, आणि गप राहायचं. असं असेल तर आपलं जीवन सार्थकी लागतं. आता ह्या भारुडात बघा काय काय झालेलं. आता गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? आणि गर्वाचं घर खाली ही जी म्हण कुणी आपल्या वाड वडिलांनी केल्यानी ती काय उगीच केली? बघा बघा बघा, हे बाप रे बाप, असा कसा फुगला, अरे किती हा फुगला, हे बघा बघा बघा.
गर्वान फुगला, गर्वान फुगला, गर्वान फुगला, गर्वान फुगला, गर्वान फुगला, गर्वान फुगला, गर्वान फुगला.
मणिपूर देशीचा मणिध्वज राजा गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
मणिपूर देशीचा मणिध्वज राजा गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
त्रिशूळ पाशुपत अंकित म्हणून गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
त्रिशूळ पाशुपत अंकित म्हणून गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
हो, गर्वान फुगला. या मणिध्वजाने शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी 100 वेळा अग्निकुंडात जाळून घेतलं आणि 10 वेळा आपलं मुंडकं कापून त्याच्या पायावरती वाहिलं आणि प्रत्यक्ष शंकराला वश करून घेतला. आता शंकराला वश करून घेतल्याच्या नंतर, प्रसन्न करून घेतल्याच्या नंतर राज्यात शिवालय तेवढी ठेवली, शिवालय तेवढी ठेवली आणि शिवाला न भजणाऱ्या प्रजेला राज्याबाहेर हाकलून दिलं. म्हणलं आउट गेट
गेट आउट.
असा होय, उलटा झाला मग आपला. चालते व्हा, चालते व्हा, चालते व्हा. बम बम भोला महादेव, नको तुझ्यांची उठा ठेव, दैवत माझे राज्याचे मी सांगेन ती पूर्व दिशा, जाना हे जर मान्य नसेल रस्ता मोकळा जाणाऱ्यांना खबरदार जर परत याल तर फिरेल घरादारावर नागर. आता राज्यानं सांगितलं चालते वा, जाऊन जाऊन जाते लाख मायेराक औशी बापसाकडे, ह्याच्याशिवाय दुसरी खय खय जातला. आता भांडण बिंडण झाला तर ते इकडे तिकडे थांबणार नाही, डायरेक्ट मायेरा. असो ही आता ती पद्धत मोडल्याने हा ती डायरेक्ट लिहून देतानीच जाता. म्हणतात मग लागलो दुसरी शोधू का, तर आता ती फॅशनच जाती, ही नाही दुसरी. दुपारी गेलो फिरक आणल्या, त्याच्यानंतर परत येळात गेलो दुसरी, सांजेवर गेलो तिसरी, अशी ही पद्धत आहे. त्याका काय विलाज नाही. म्हणाला आता राजाची फिर्याद येणार कोणाकडे? जाऊन राहिले अयोध्येला रामाकडे. विनाशकाले विपरीत बुद्धी, शहाण्याच्याकडे दीडपट वृद्धी. आणि अश्वमेघाचा घोडा धरला आणि मणिध्वजानं आपल्या हातानं तो पायावर धोंडा घालून घेतला आणि काय म्हणतो बघा, रामाचं बंड साऱ्यांना दंड, यज्ञात खंड करीन मी पायी.
राजा व्हावं रामाला वाटतंय मला बरं वाटत नाही. राजा व्हावं रामाला वाटतंय मला बरं वाटत नाही. राजा व्हावं रामाला वाटतंय मला बरं वाटत नाही.
जय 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 शिवशंकर,
तबेल्याचा दरवाजा बंद कर.
शिवशंकर,
तबेल्याचा दरवाजा बंद कर.
तबेल्यात माझ्या नेऊन तुमचा मी बांधतोय शंकर. पाहू आता सोडवायला कोण येतोय लंब कर्ण.
येड्याचं काम नाही चला उठा, कपाळ पाता चला.
उठा. देव्याचं काम नाही चला उठा, कपाळ बांधा चला उठा.
अरे बंड साधना दंड यज्ञत खंड करीन मी पायी.
राजा व्हावंसं आम्हाला वाटतंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं आम्हाला वाटतंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं आम्हाला वाटतंय, मला बरं वाटत नाही.
हो, सख्य करा या दूता धाडिले लक्ष्मणाने. घोडा बांधलेला समजताच सख्य करा या दूता धाडिले लक्ष्मणाने आणि सख्य न करता उलट उत्तरे दिदली मणिध्वजाने. ओंजळ भरुनी भस्म होती दूताच्या डोईवरी आणि त्रिशूल तापवून डाग दिदला त्याच्या पाठीवरी. म्हणे मी निरोप सांगतोय तसाच जाऊन लक्ष्मणाला सांग, म्हणजे मी नव्हे तो लक्ष्मण रामाचो भाव. आणि परत जर फिरून आलास तर तुझी हातात मोडून देईन टांग. आता टांग मोडल्याच्या नंतर तो असं अलवीत जातला, बाजूचा हापकीन हा तिकडे केम मध्ये गेलो, मग हापकीन हापकीन देता मग प्लास्टर मारून की सुटलो मग. अरे रावणादी शिवभक्तांना मारिले रामाने. आज नाही जास्ती बोंबटत आहे पार्था धनंजया. रामाने शिवभक्तांना मारिले रामाने, पण कोठ्यावधी रामाना मारण्या माझ शक्ती दिली शिवाने. अजून तुम्हाला माहित नाही या मणिध्वजाचा राग. अरे रामाच्याही पाठीवर देईन त्रिशूल तापवून डाग. श्री
रामा घनश्यामा
वा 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 वा, शाबास.
श्रीरामा घनश्यामा
हो, निरोप ऐकून शरवृष्टी केली लक्ष्मणाने आणि त्रिशूलाला आव्हान केले मणिध्वजाने. वधावयाला लक्ष्मणाला त्रिशूल ते चेतले, हाती पकडून हनुमंताने भैरव रूप घेतले. भैरवाच्या रूपात बजरंग बली की जय असा आवाढव्य छाती काढून उभो होतो. मणिध्वजाच्या मनी वाटले तिथंच शंभू आला आणि हात जोडून त्यास तिथे तो नमन करू लागला शंकर समजून. आणि काय म्हणतो बघा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरी हरा गंगावरा, हरा करुणावरा त्रिपुराहरा शशिशेखरा मुकुंदाहरा शशिशेखरा.
जय शंकरा, जय शंकरा, जय शंकरा.
हो शंकरा शंकरा. हनुमंत त्याला नाचताना पाहून म्हणतोय, लक्ष्मणा अरे बघ मनी फसला र फसला, तो मला शंकरच समजला. काय समजलं? आता ये, आता ये, जवळ ये.
जवळ ये लाजू नको, ये जवळ ये लाजू नको.
बास बास बास, बाजू बिजू नको काय आता, हे बघणारे पण कोण नाही खादवलास तरी. मला शंकर समजला, मला आता काय करू नको. अरे शंभू नव्हे मी करुणी स्मित, मी तर वानर रामदास मद म्हणती हनुमंत. ऐके राम अयोध्येवाला, आओ सेतू बांधोनी लंके गेला, पापी रावणाचा तुराडा केला, ज्याच्या रामबाणान रावण मेला.
त्या प्रभू रामाचा मी ऐकेला, त्या प्रभू रामाचा मी ऐकेला, त्या प्रभू रामाचा मी ऐकेला.
ऐके
राम अयोध्येवाला सेतू बांधून लंके गेला. ऐके राम अयोध्येवाला सेतू बांधून लंके गेला. पापी रावणाचा चुराड केला, त्याच्या रामबाणाने रावण मेला. त्या प्रभू रामाचा मी ऐकेला, त्या प्रभू रामाचा मी ऐकेला, त्या प्रभू रामाचा मी ऐकेला.
आणि मग सर सियावर रामचंद्र की जय, बोलो लखन लाल की जय. आणि मग सर
गचागच.
शिमिग्यात आता नाही गचागच उड्डाण करून पलीकडे गेला आणि मणिध्वजाच्या डोक्यावरती गदा होती, म्हणजे पळून गेला आणि काय म्हणतो, ए पाडशील बघ सोडशील वाट लावशील ओ मारा बाप, पाडशील बोला.
बघ सोडशील वाट लावशील ओ मारा बाप. पाडशील बघ सोडशील वाट लावशील ओ मारा बाप. एवढी काटाक्यावर पडली होईल तुकडा साप. एवढी काटाक्यावर पडली हो हिंदू
हो, रूप पाहुनी हनुमंताचे पडला पांढरा फट्ट, थरर थरर कापू लागला, मारी अधिक कासोटा घट्ट. मग मरणाच्या भीतीने सोडी पाशुपत मणिध्वज त्याच्यावर आणि वज्र देई हनुमंत तेही झेली छातीवर. आणि मग तोच तुझा शिव अखंड जपतोय, ओम श्रीराम जय जय राम. मग मरणाच्या भीतीने सोडी पाशुपत मणिध्वज त्याच्यावर आणि वज्रदेई हनुमंत तेही झेली छातीवर. एकाच फटक्यात मोडून टाकला मणिध्वजाचा रथ, हात सोडून पळत्या पाठी मणिध्वजाची गत. हनुमंताच पाहून बल मणी जीव घेऊन पळ.
हनुमंताचं पाऊल बळ आणि जीव घेऊन पळ. हनुमंताचं पाऊल बळ आणि जीव घेऊन पळ.
हो, आणि हर हर महादेव म्हणत शिवालयात घुसला आणि शिवलिंगावर डोकं आपटीत रडायला बसला आणि काय म्हणतो, देवा मला याच्या हातून वाचवा हो.
देवा मला याच्या हातून वाचवा हो. देवा मला याच्या हातून वाचवा हो.
जगणार हाय का मरणार हाय, काय हनुमान मला सांगता येत नाही.
देवा मला याच्या हातून वाचवा हो. देवा मला याच्या हातून वाचवा हो.
वाचवा वाचवा असा मणिध्वजाचा आक्रोश आवाज ऐकायला आला शिवलिंगातून आणि म्हणतो कसा, झालं काय मणिध्वजा रडू नको उगी राजा.
झालं काय मनी ध्वजा रडू नको उगी राजा.
म्हणा तुम्ही.
झालं काय मनी ध्वजा रडू नको उगी राजा. आपण घ्या
माकडाचं घर
आपण घ्या माकडाचं घर.
येऊन येऊन
उन्हातच बांधूया. झालं काय मनी ध्वजा रडू नको उगी राजा. झालं काय मनी ध्वजा रडू नको उगी राजा.
काय झाला रडायला तुला असा रडून जमल? युद्धास उभा राहिलास ना मग? असं काय? अरे उठून चल, उठ आणि फिरून युद्ध करायचं, असं नाही रडत राहायचं. रडत राहून काय घोड्यावर बसणार मग तू? हा, अरे लढ मनी ध्वजा, अरे लढ मनी ध्वजा, अरे कोण्या गावचा पेलवान आला र शेंडी लावली मला, र लढ मनी ध्वजा, लढ मनी ध्वजा.
लढू मी कसा, लढू मी कसा, लढू मी कसा, लढू मी कसा.
हो. आणि कसा लढ म्हणला असा लढ की आला आला शिवशंकर बसून नंदीवर,
आला आला शिवशंकर बसून नंदीवर, बम बम बम. आला आला शिवशंकर बसून नंदीवर, बम बम बम. वारी करण्या शत्रूवर आला डमरूधर, डम डम डम. वारी करण्या शत्रूवर आला डमरूधर, डम डम डम.
रे बाबा रे बाबा बाबा रे बाबा रे बाबा बाबा. बाजू भगवान शंकर आले लढायला नंदीवर बसून. हनुमंताचं खबरदार ऐकल्याबरोबर हनुमंताचं काय झालं बघा. खबरदार ऐकून नंदीने चमकून हनुमंत पाहून घामानं नाहून शंकरा धोकून दिला हो फेकून आणि केलं हो पलायन,
केलं हो पलायन, केलं हो पलायन,
आणि केलं हो पलायन.
केलं हो पलायन, केलं हो पलायन.
आणि हो शंकर म्हणती लावली सवाट, मलाही केलंस भुई सपाट.
शंकर म्हणती लावलीच वाट, मलाई केलंच भुई सपाट. शंकर म्हणती लावलीच वाट, मलाई केलंच भुई सपाट.
हनुमान म्हणतो दिला घना त्रास, राम कार्य करतो रामाचा दास.
हनुमंत म्हणतोय तिला घरा त्रास, राम कार्य करतोय रामाचा दास. हनुमंत म्हणतोय तिला घरा त्रास, राम कार्य करतोय रामाचा दास.
आणि हो शंकरानं तिसरा नेत्र आणि अग्नीचा हनुमंतानं हनुमंतानं
रागानं उघडून लोळ सोडला, गिळून टाकला, गिळून टाकला,
अरे काय गिलून आणला हो. हा, आणि बाकी तांदळाच्या कोणी काहीच्या कोणी चिपळूणात गेला. हा, आणि हनुमंतानं आणि हो आणि हनुमान म्हणतो आणखीन मी तर काय करणार, हनुमान माझा अंश अवतार.
गिळून टाकला. आणखीन मी तर काय करणार, हनुमंत माझा अंश अवतार. आणखीन मी तर काय करणार, हनुमंत माझा अंश अवतार.
असं शंकर म्हणत होते. आम्हालाही घालणार नाही भीक, तू स्वामी भक्ती याच्या बाजूसी.
मलाही घालणार नाही भीक तू स्वामी भक्ती याच्यापासून मलाही घालणार नाही भीक तू स्वामी भक्ती याच्यापासून.
हो, मलाही घालणार नाही भीक तू स्वामी भक्ती याच्या पण. चूक माझरी मणिध्वजाला घोडा दिला सोडून आणि शरण गेला श्रीरामाला ढोपर कोपर जोडून. ढोपरा कोपरा फोडल्याशिवाय काय होतला? ढोपरा कोपरा जोडून नाही, ढोपरा कोपरा फोडूचीच लागत तरच सगळा मिळता. सख्य करून यज्ञासाठी धन अर्पिले श्रीरामाला, कन्या शुभान शोभा अर्पिल्या लवांकुशाला. लगीनकारी सामील होण्या प्रजा लागली धावू, सुरू सुरू झाली लगीन गाई, करवल्या लागल्या गाऊ. आता लगीन म्हणजे करवली पहिली, म्हणजे करवल्यांचे गीत असतं. त्याच्यामध्ये झालं का उठती पंगती जेवणावळी त्या पाच पंकवाने गोड, सीताकांत स्मरण जय जय राम श्लोकांची चढागोड. लगीन म्हणजे या बायकांची गीता म्हणा किंवा जेवणाक बसल्याच्या नंतर मग ते पत्रावळी बसल्याच्या नंतर मग ते श्लोक, मग त्याच्यात ती चढाओढ, अशी ती लग्नाची परिस्थिती असते. त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर पण असतात. आणि मग झालं चोहीकडून हे झालं, मंगलाष्टके नवऱ्याक माळ्यावर घेतला आणि ती गळ्यात माळ टाकला आणि त्याच्या शुभ लग्न सावधान झाला सगळा. म्हणे सा गुरुदास लग्न लागले, म्हणे गुरुदास लग्न लागले, घरभरणी ही झाली. राम भजावा गर्व नसावा, गर्वाचं घर सदा खाली. मग तो गर्व कसा जाईल? याच्यासाठी काय करू घाव्या?
सद्गुरू.
हा? झाली क्रोधासवे भेटी, तोंडा वाटे लोटी, अनुतापी नाहू. अनुताप घ्यायला पाहिजे. म्हणजे तुका म्हणे रवी पाहू. रवी म्हणजे सूर्य, सूर्य म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे तेज आणि तेज म्हणजे ज्ञान. कशानं जाईल? ज्ञानानं. म्हणून सद्गुरू हवा. म्हणे गुरुदास लग्न लागले, घरभरणी झाले, राम बजावा गर्व नसावा, गर्वाचे सदा घर खाली. गची बाधा होता दादा एक तरी धरलाय का?
गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? सर्वाचे घर खाली मनही उभीच झाली का? सर्वाचे घर खाली मनही उभीच झाली का? सर्वाचे घर खाली मनही उभीच झाली का?